पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
लोकसभा निवडणुकीसाठी फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भारतीय जनता पक्ष तसेच काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. यात भारत राष्ट्र समिती अर्थात BRS पक्षाने देखील उडी घेतली आहे. BRS पक्षाची नुकतीच बैठक झाली. यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीत पक्षाकडून उमेदवार उभे करण्याच्या सूचना पक्षाचे सर्वेसर्वा केसीआर यांनी केली आहे. पक्षाचे सोलापूर समन्वयक दशरथ गोप तसेच नागेश वल्लाल यांची हैदराबाद येथे पक्षाच्या वरिष्ठांसोबत बैठक सुरू आहे. त्यामुळे BRS पक्षाकडून सोलापुरात कोणाला संधी मिळणार याबाबत राजकीय पटलावर कुजबूज सुरू आहे. तसेच तेलंगणातील वचपा काढण्यासाठी BRS पक्ष सज्ज झाला असून BRS पक्षामुळे काँग्रेसची डोकेदुखी वाढणार हे अशी देखील चर्चा समस्त सोलापूर जिल्ह्यातून सुरू आहे.